आता आपण ही जी दृश्य पाहिली ती होती 125 वर्षांची अस्सल गॅरंटी. म्हणजे आपण ज्या ठिकाणी आता सध्या उभे आहोत, माझ्या आजूबाजूला ही जी असंख्य वाहनं येताना दिसत आहेत, यांचा भार गेले 125 वर्ष अविरतपणे समर्थपणे हा पूल झेलत आलाय. हा पूल आहे एल्फिन्स्टन पूल, मुंबईतील सगळ्यात जुना पूल, 125 वर्षांपासून उभा असलेला हा पूल. या पुलाला आज आपण यासाठी भेट देतोय कारण लवकरच याचं पाडकाम होणार आहे आणि हा पूल इतिहास जमा होणार आहे. ब्रिटिशांनी जी काही अस्सल बांधकामं दिली त्यापैकीच हे एक बांधकाम आहे. याचा ठेवा या व्हिडिओच्या माध्यमातून राहावा यासाठीचाच आपला हा प्रयत्न असणार आहे.
परळगाव आणि लोअर परळ अशा पूर्व पश्चिम भागाला जोडण्यासाठी रेल्वे लाईनवर 1913 साली ब्रिटिशांनी हा भक्कम पूल बांधला. काळ्या दगडांची भरभक्कम कमान आणि पुलाला जोडणारे जिनेही दगडाचेच ठेवून किमान पुढची 125 वर्ष तरी ब्रिजचं आयुर्मान राहील या उद्देशानंच याचं बांधकाम केलं गेलं होतं, जे यशस्वीही झालं.
ब्रिटिशांनी mumbai ला काय दिलं याची साक्ष देणारा हा दगडी पूल 1913 साली बांधण्यात आला. आज आपण जर इथं पाहिलं तर या दगडी बांधकामामध्ये एक कोरीव पाटी देखील दिसते, जिथं नाव लिहिलेलं आहे परेल ब्रिज आणि 1913 साली हा बांधण्यात आला होता. कॉन्ट्रॅक्टरचं नाव देखील आहे बोमनजी रुस्तमजी. तर यांची दखल आज आपण यासाठीच घेऊ शकलोय कारण त्यांनी केलेलं हे उत्तम बांधकाम. हे बांधकाम कोणत्याही दुरुस्तीची कामं निघावीत या हेतून झालेलं बांधकाम नाही, म्हणून त्यांची आज आपण दखल घेऊ शकलोय. असो, सांगायचा मुद्दा असा की दोन्ही बाजूला असलेलं हे दगडी बांधकाम आणि मध्यामध्ये असलेलं हे लोखंडी गर्डरचं बांधकाम यामुळे हा पूल गेली 125 वर्ष टिकून आहे.
मुंबईतील मोक्याचं आणि महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे या जागी उत्तम गुणवत्तेचा पूल असणं हे क्रमप्राप्तच होतं. त्याकाळी लोअर परळ भागात असलेल्या गिरण्या आणि तिथं काम करण्यासाठी येणारा कामगार वर्ग, तर दुसऱ्या बाजूला परळ गावातील महत्त्वाच्या सार्वजनिक संस्था यामुळे हा पूल 90च्या दशकातही तितकाच महत्त्वाचा होता जितका तो आजही आहे.
एल्फिन्स्टन पूल हा ऐतिहासिक पूल तर राहिलाच आहे, पण त्यासोबतच अनेक सिनेमांचा देखील साक्षीदार राहिला आहे. बॉलिवूडमधला गाजलेला दिवार सिनेमा, ज्यामध्ये निरूपा रॉय याच ठिकाणी याच लोकेशनवरती पाहायला मिळाल्या होत्या, किंवा दादा कोंडकेंचे सिनेमे असू देत, अनेक मराठी चित्रपट असू दे किंवा हिंदी चित्रपट असू देत, याच ठिकाणी अनेक सिनेमांचं देखील शूटिंग झालेलं आहे. हा पूल पाडण्यात आल्यानंतर त्या आठवणींना देखील पूर्णविराम मिळणार आहे. एल्फिन्स्टन पूल पाडण्याआधी स्थानिक नागरिकांच्या हरकती मागवण्यात आल्या. एखादा पूल पाडण्याआधी हरकती मागवण्याची ही पहिलीच घटना असेल. त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे इथलं प्राईम लोकेशन. माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर वरळी आणि प्रभादेवीचा हा भाग येतो, लोअर परळचा भाग येतो, की जिथं असंख्य कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत.
दररोज हजारोंच्या संख्येनं इथं कर्मचारी कामासाठी येत असतात. प्रभादेवी स्थानकावरती हा ब्रिज असल्यामुळे या स्थानकावरून चालण्यासाठी नागरिकांना आणि या कर्मचाऱ्यांना वाट मोकळी होते, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा ब्रिज ठरतो. त्या बाजूला जर आपण बघितलं शिवडी बाजूला तर KEM hospital असेल, टाटा कॅन्सर रुग्णालय असेल, वाडिया हॉस्पिटल असेल, MD college असेल, अतिशय महत्त्वाची असे संस्था त्या बाजूला आहेत. त्या दिशेनं जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा ब्रिज ठरतो. हा जर ब्रिज बंद झाला तर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होऊ शकते याची कल्पना प्रशासनाला देखील आहे. त्यामुळेच या हरकती मागवण्यात आल्या होत्या. हा ब्रिज बंद झाल्यानंतर पर्यायी व्यवस्था म्हणून करी रोडवरती वाहतुकीत बदल करण्यात येणार आहेत. एकेरी वाहतूक सुरू असणार आहे, तर टिळक ब्रिज हा देखील पर्यायी वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. पण हा मुख्य ब्रिज बंद झाल्यामुळे त्या दोन्ही ब्रिजेसवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण वाढणार आहे आणि मुंबईकरांची पुढच्या 2 वर्षांसाठी वाहतूक कोंडी पुन्हा एकदा होणार आहे हे नक्की आहे.
एल्फिन्स्टन पूल पाडल्यानंतर या जागी नवा डबल डेकर ब्रिज येणार आहे, ज्यात वरच्या बाजूचा पूल जो थेट शिवडी न्हावाशेवा ते वरळी सी लिंक असा जोडला जाईल. तर त्याखाली जसा आत्ताचा पूर्व पश्चिमेला जोडणारा पूल आहे तसाच नवा पूल बांधण्यात येणार आहे. याच कामासाठी जवळपास 2 वर्ष लागणार असल्याचं सांगितलं गेलंय.
काळानुरूप बदल घडतात किंवा मग ते घडवावे लागतात. मुंबईसारख्या झपाट्यानं वाढणाऱ्या शहरामध्ये काळही तितकाच झपाट्यानं पुढे जात असतो आणि पायाभूत सुविधांची गरज भासते. या ठिकाणचा हा ऐतिहासिक पूल पाडून या ठिकाणी पुन्हा एकदा इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातला इतिहास घडवणारा पूल बांधण्यात येणार आहे. फक्त त्या कामामध्ये मुंबईकरांच्या सहनशील वृत्तीचा गैरफायदा घेतला जाऊ नये आणि काम वेळेत पूर्ण व्हावं इतकीच माफक अपेक्षा ही मुंबईकरांची असणार आहे.